गिरनार साक्षात गुरु दत्तात्रेयांनी आपल्या 12,000 वर्षाच्या तपाने सिद्ध केलेलं स्थान म्हणजे गिरनार. स्वयंभू उठलेल्या गुरु दत्तात्रेयांच्या चरणपादुकांचं दर्शन लाभणे ही प्रत्येक दत्तभक्ताचीच इच्छा असते. तसेच ही भूमी अत्यंत विलोभनीय, निसर्गरम्य, सुंदर, अनेक औषधी वनस्पतींनी समृद्ध असली तरी इथे अनेक योगी महात्मे यांनी सिद्ध केलेलं हे स्थान आहे. आजही अनेक योगी या गिरनार पर्वतावर आपल्याला तपश्चर्या करताना आढळून येतील. तसेच हठयोगाचे प्रणेते महायोगेश्वर जगद्गुरू श्री गोरक्षनाथ यांनी इथे तपश्चर्या केली. इथेच त्यांना दत्तात्रेयांचा अनुग्रह प्राप्त झाला. अशा गोरक्षनाथ टोंक याला दर्शन देणं ही प्रत्येक योगसाधकासाठी एक पर्वणी असते आणि अशा स्थळाला आपल्या गुरुच्या सान्निध्यात, आपल्या परिवारासोबत, आपल्या साधक मित्रमैत्रिणींसोबत जाणं ही निव्वळ एक गुरुकृपाच असू शकते. आणि अशी संधी मला लाभली त्याबद्दल मी गुरुचरणी नतमस्तक आहे.
हरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरु.
नमन माझे गुरुराया महाराजा दत्तात्रया. नमन माझे गुरुराया महाराजा दत्तात्रया.
श्री गुरुदेव दत्त.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर.
नमन माझे गुरुराया महाराजा दत्तात्रया. नमन माझे गुरुराया.